भुसावळ शहराचा दिवसेंदिवस चारही बाजूनी होणारा विस्तार बघता नगरपालिकेच्या वतीने भुसावळ शहराच्या दक्षिण भागात अग्निशमन केंद्र क्रमांक दोन उभारले असून या अग्निशमन केंद्राचे अकरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शहराच्या दक्षिण भागात आग लागल्याची दुर्दैवी घटना घडल्यास नगरपालिकेपासून अग्निशमन दलाच्या गाड्या येण्यास उशीर होत होता, त्यामुळे हे केंद्र उभारण्यात आले असल्याचे आमदार सावकारे यांनी म्हटले आहे. अग्निशमन केंद्र क्रमांक दोनमध्ये दोन अग्निशमन बंबासह दोन अग्निशमन दुचाकीही चेही लोकार्पण आमदार सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, मुख्याधिकारी राजेंद्र पाटले, उपमुख्याधिकारी परवेश शेख, तहसीलदार नीता लबडे, वैभव पवार, कोतवाल रवींद्र धांडे, समाजसेवक निर्मल कोठारी, ॲडव्होकेट बोधराज चौधरी, परीक्षित बराटे, सतीश सपकाळे, किरण कोलते यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, भुसावळ.
नगरपालिकेमध्ये त्या आधीच नगरपालिकेच्या मार्फत त्याचं लोकार्पण झालेलं आहे. पण भुसावळ शहरामध्ये पुलाच्या त्या बाजूला गाड्या असायच्या, गाड्या भरून त्यानंतर या बाजूला यायच्या. म्हणून हा जो आजचा रंगोलीचा इथला स्पॉट आहे हा पूर्वीपासून आयडेंटिफाय होता फायर स्टेशनसाठी पूर्वी, पण त्याचा उपयोग मात्र होत नव्हता. म्हणून शिवसाहेबांनी त्याची विनंती केलेली होती की शहराचे दोन भाग आहेत, त्या भाग आणि पुलाच्या या बाजूचा भाग, एखादी जर इथे दुर्घटना घडली तर त्या बाजूने गाडी यायला खूप उशीर होईल, म्हणून इथे जे ऑलरेडी याच्यासाठी जी जागा ठेवलेली आहे त्याचा उपयोग करून इथे फायर स्टेशन चालू करावं. आणि त्यांनी ती सूचना मान्य केली आणि चेक केल्यानंतर कळलं की खरोखर ही जागा त्यासाठीच रिझर्व होते पूर्वीपासून. फाय काही गाड्या भरलेल्या गाड्या इथे ठेवून तर काही परमेश्वर असं काही घडू नये, पण काही घडल्यास तर तातडीने तिथे ही व्यवस्था करण्यात येईल याच्या माध्यमातून.
भाऊ, एकूण किती गाड्या देण्यात आल्या आहे?
मला वाटतं नवीन काहीतरी चार नवीन गाड्या आल्या, जुन्या गाड्या होत्या, दोन लहान गाड्या आहेत आणि त्या टू व्हीलर काही वरणगावला गेल्या आणि काही यायला पण म्हणजे फायरच्या टू व्हीलर जे लहान लहान एकदम लहान लहान गल्ल्या आहेत तिथे त्या गल्लीमध्ये पण या फायर बुलेट जातील, तिच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न करतील.